माय बाई, काम गिम सर्वे करून आहे, एवढ्या मोठ्या भांड्याचा आवा होता, सगळं घासून आहे बाई. अंगण झाडून दिसते, घर झाडून दिसते. आता हे ज्योती तर काही करणार नाही बाई. आ कराले ज्योतीनं घेतीन केले का गड्या? नाही नाही, तिले तर ते तर इच्छी तिथं तिची तर चालाले, तिले चालत नाही. आ ते कायले करन बाई? थांब बरं, सूरज न गिरज न केले का? बाबू तुन काम तर मस्त करून ठेवले रे सूरज. आ लय चांगलं झालं रे बाप्पा, तुन काम केले तर खरंच. अरे दवाखान्यात गेली न एवढा उशीर रे, तिथं लाईनच होती, लय नंबर होते बाप्पा. मग आणि मी म्हटलं घरी जाऊन एवढे मोठे भांडे घासा, अंगण मागणं झाडा म्हटलं, घर झाडा, कसं करावं का बाप्पा म्हटलं. आता घरी स्वयंपाक मला वाजते म्हटलं रात्रीचे बारा एक. पण बरं झालं तू साराच्या सारस करून ठेवलं. आता मी पटपट स्वयंपाकालेच लागतो बाई हात धुवून.
काम आई मी काय काम करू? हे बी भांडे मी काय घासू भांडे? मी ना बाप जन्मी कधी भांडे नाही घासले ना, आता आले भांडे घासू आई? मला तर माहितीही नाही तू दवाखान्यात गेली तर. मी तर आता आलो कामावरून. हे काय होय? आताच तर येऊन राहिलो त्या सामान.
तू नाही नाही केले का रे? मग कोण केले रे काम रे? आ तरी मला वाटलंच बाई, हे पोट्ट तर कधी काम करत नाही. माय बिमारी असली तरी करे नाही ना, आता कसं काय केलं बाप्पा या ना? तरी मी म्हणूनच राहिली, पण मी म्हटलं होऊ शकते बा, तुले माहित पडलं असन माय दवाखान्यात गेली तर केले असन बा म्हणलं. मग कोण केले काम? थांब बरं.
अहो आई, ज्योतीनं केली असं नाही तर काम. तिले वाटलं असं तू दवाखान्यात गेली, तुला लय वेळ होईल तिकडून येताना, म्हणून गिनून केली असं तिनं, नाही तर हा असं किसं असं का विचार करू तिले.
नाही नाही रे, तिले थंड पाण्यात हात तरी कुठे टाकता येते रे? ते तर रूमच्या बाहेरही नाही निघाली वाटते, असं वाटते मला. झोपूनच काय आवाज दिला तिले तर झोपून राहिले ते. मला नाही वाटत तिनं आणि ते सीझर झाला आहे आणि ते कायले करते रे. अंगवणी नाही एवढी, एवढी अंगवण नाही आहे तिले ज्योतिले का ते करण बा म्हणून ते कायले करण रे डिलिव्हरीची पोरगी ना. आणि त्या बाप करायचं तर त्या बाप तर माझ्यासोबत होता आणि त्या बाप तर काही झालं तरी तो तर माणूस घरचं कधी झाडू नाही मारणार ना, तो काही एवढे मोठे भांडे नाही हे आणि ते करणार रे. आ आणि बरं माझ्यासोबतच होते ना ते बाबा, माझ्यासोबतच होते दोघे जण. मला दवाखान्यात नेलं न तिकडून तिकडून मग अं, मला दवाखान्यात सोडून दिलं. आणि ते काहीच तरी काम होतं त्याच वाढले तर ते काय तणनाशक काहीतरी आणतो म्हणे, तुरीवर टाकाले होय का काय होय तर काय माहित का बापा, काहीतरी आणतो म्हणे ते. तर ते तिकडं गेले, तिकडं गेले ना मग मला दवाखान्यात झाल्यावर मग मी दवाखान्याच्या बाहेर बसली होती तर मग आले ते बाबा आणि मग चाललो ऑटोतच, दोघे जण सोबतच होते ते वाले बाबा. ते काय तिथून तेवढ्या दुरीनी तर घरी येन काम करन एवढे अंगण बापा, एवढं प्रेम गिम नाही आहे ते वाले बापाचं मायावर.
जादू झाल्यासारखीच झाली वा आई घरात तर. कोणा केले ना कोणा नाही काम होतं. अहो निर्मले, चाय आणतो का नाही? बनवलं पहिले, मग करत बसतो ती वाले काम. पहिले चाय घे घेऊन ये इकडं, चाय मांड आणि मग बाकी करत बस काय करत होतो.
आणि पाय रे ते पाय, त्या बाप तर ऑर्डर देऊन राहिला तिथं चायची. मग तो माणूस माझ्यासोबतच होता म्हटलं तर तो नाही करू शकत बापा, तो या बाप गीप नाही करत रे बापा काम गिम. मग काम केले कोण रे?
चाल बरं, त्या बापाले सांगतो गोष्ट, चाल बरं.
चा बहीण तर तुला चाय आण म्हणलं होतं ना हो? हा तोंड घेऊन माझ्या समोर उभी आहे, चाय घेऊन ये म्हणलं, थकलो म्हणलं माणूस तो. आ तशीच खाली हातात आली, गेली घरात लगेच वापस आली. काहून हो, काय झालं? अशी काहून पाहून राहिली माझ्याकडं?
मांडतो ना हो चाय व मांडाले कायले एवढे हे करून राहिले तर घोड्यावर बसून उठून पळाल्यासारखे करता. हा कुठं जायचं आहे? देतो ना बनवून, ढोकसत बसा, किती ढोकसतात तर चाय बंद भर देतो तुमच्यासाठी मांडून, थांबा. चाय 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 आले तवांपासूनच जे लावलं मांग. चाय चाय देतोय म्हणलं तरी थांब ना थोडेसे. अहो, इथं घरात एवढे काम करू नये, सर्वेच्या सर्वे अंगण घर सगळं झाडून आहे. तिकडं मांग एवढे मोठे भांडे घासलेले दिसले मले टोपल्यात. आ तिकडून वाडी झाडलेली दिसते, झाडाले पाणी टाकलेलं दिसते. आ आज एवढे काम कोण केले? कपडे दिसते मले घरात आणून ठेवलेले. एवढे काम कोण केले? आ, सूरज तर म्हणते मी नाही केले, ते पोट्ट तर म्हणते मी आत्ताच आलो म्हणते. आता ज्योती तर करू शकत नाही. आ ते तर थंड्या पाण्यात हात नाही टाकत आणि ते करणारही नाही, मला माहित आहे म्हणा. मग काम केले कोण?
घरातले कामं केले? कोण केले काम?
कायच करावं बाई या माणसाचं, डोकं पागल झालं मायवाले या माणसाच्यानं. मी म्हणून राहिली, मी विचारून राहिली, तो माणूस मलाच उलटा विचारते कोण केले काम. माहित असतं सांगितलं नसतं काही तुम्हाला. अगं डोकं खराब करून राहिले माय.
हो, आता कामं केले, कामच केले ना का त्या घरातलं सामान सोनं नाणं उठून घेऊन पळायला का कोणी? कामच केले ना घरातलं, तुला तर चांगलं वाटायला पाहिजे. मग ज्या नाही केले असेल त्यामुळे जाऊ दे ना तिकडं. तुझे तर कामं झाले का नाही? तुला टेन्शन नाही ना? जाय मग चाय बनवून आण आणि स्वयंपाकाला लाग मग.
नाही, काम केले ते चांगलीच गोष्ट आहे जी. मला तर उलटा आनंद झाला, माय काम किती कमी झालं. आता तर मला डायरेक्ट स्वयंपाकच बनवा लागन, स्वयंपाकाला लागतो ना आता पटपट. पण प्रश्न हा येते कोण केले बा काम? आ एवढा मोठा मायाला कामाचा भार कमी केला बाई, कोण केला आणि कोण नाही. आ मग तेच तर विचार आला मला. तर असं वाटते बाई रोशनी गिशनी आली होती का काय तर काय माहित का, माझ्या डोक्यात तेच घुमून राहिलं. हे पोट्टी आपली वाली ज्योती तर नाही करू शकत, कारण तिची हालतही नाही म्हणा तशी. मला असं वाटते का रोशनी गिशनी आली असन गड्या. जातो बरं स्वयंपाक गिंपाक केल्यावर तिच्या घरी.
हा हा आई आई होऊ शकते हो आई, आई होऊ शकते. मला फोन घेऊन केलता आई तिनं. आई फोन घेऊन केलता मला दुपारून अं, तीन साडेतीन चार वाजता फोन केलता मला. सांगितले आई म्हणे बाबा सोबत दवाखान्यात गेली, काय झालं म्हणे विचारे विचारे मला.
आ तुला विचार आहे रोशनी, फोन आलता रोशनीचा? तिले कसं माहित मी दवाखान्यात गेली तर? तिले कसं माहित एवढं? माहित गीत असं तेव्हाच तर तुले म्हणलं ना तिनं. नाही नाही रे बाबू, तिनंच केलं रे बाबू, हो रे मग बरोबर आहे रे. तिले वाटलं असन आई सकाळपासून काम करते, एवढे मोठे काम टाकून चालली गेली, आ असं काही असं. आ पाय बाई पोरगी पहिले सुरुवातीला आली तर चांगली राहिली नाही, आणि आता पाय व किती चांगली राहून राहिली. आणि ह्या पोट्टी तिलेच बोलली ना आलाय हे ज्योती. जाऊ दे बापा, जेवढे दिवस आहे तेवढे दिवस काढून देतो माये पोरीचे इथं ज्योतीचे, आणि ते तिच्याच घरी भरी बापा. हा नाही तर तिले काय घेण देण चाललं रे इथं येऊन काम करायचे रे रोशनीले.
आ पाय बरं, जे पाहिजे ते मनातून पाहिजे रे बाबू खरंच. आ तिले पाय बरं कशी दया आली माई. आ दया आले, माय सासू काम करते म्हणत असन, तिकडून आल्यावरही करन म्हणत, असं काही असन बाई तिचं.
विचारू का तिले फोन करून वाय?
नाही नाही, राहू दे राहू दे, स्वयंपाक गिंपाक झाल्यावर मी जातो तिथं चंदाच्या घरी न बोलतो तिच्यासोबत. जाऊ दे, तसंही बी मले का नाही स्माइलीले जाऊन भेटायचं आहे रे, पोट्टीची मोठी आठवण आली. पण आता हे घरातल्या कामाच्या ना आणि याच्या त्यानं आणि त्याच्या त्यानं नुसतं ग- घरात गोल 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 फिरा लागते म्हणजे कामाच्या ना. त्या पोरीले जातो जातो करून भेटणं सून नाही राहिलं. मग आता दवाखान्यात गेलती. हा राहू दे, नंतर जेवण खाऊन झालं म्हणजे स्वयंपाक करून घेतो, जेवण खाऊन झाल्यावर जातो तिच्या घरी.
पोरीले माना लागन पण काही असो, ते चंदा किती काही बोलणार असो ते माय, पण पोरगी आहे, पण चांगलं शिकवलं चांगलं मात्र पोरीले. हा चंदा ना नाही, चरण नाही चांगलं शिकवलं म्हणा, चरणचे जास्त गुण आहे रोशनी. पोरगी माना लागन पण मात्र तिले.
हो ना, पण जाताना मला सांगून नाही गेली काही नाही. आ का आली नाही आई, असं झालं का तसं झालं म्हणाले, एक शब्द बोलली नाही माझ्या सोबत आणि मलाही वेळ नाही तिच्याकडे जायले. आता जातो ना संध्याकाळी.
आण बरं चाय मग दे मला, चाय दे मला, चाय दे. अशी तलाप आली ना निर्मले, तुम्हाला चाय आणून दे. बाकी काही जेवण नको देऊ लागेस, पण मला चाय आणून दे तू पटकन.
हो, देतो तुम्हाला चाय आणून आणि ठेवतो तुमच्या डोक्यावर. काय बापा चाय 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 जसा मरून राहिला खरं.
एवढी होईन का जे आई कणिक? सकाळी तुम्ही बायाजवळ बसून होत्या तर मी काही तुम्हाला विचारलं नाही होता, पण मी न घेतली होती ते कणिक, स्वयंपाक केला तर सकाळी आज पुरलं ना सकाळी. आता संध्याकाळी अं, विचारलं तुम्हाला तर सांग ना मला एवढं होईन का नाही समजा जे आई मला बरोबर तेवढं. सकाळच्या याच्यातल्या दोन पोळ्या आहे बाकी, थोडासा भात आहे.
दोन पोळ्या आहे का दुपारच्या? भातही आहे का? अं, तर होते होते तेवढी, काऊन का थोडंसं जास्त वाजताच पाहिजे आता, काऊन का मटण आणलं का नाही त्यानं, तर दोघंही बापले का खाते मग एक एक दीड दीड पोळी जास्त तर होऊन जाते, होते तेवढी तेवढी होते. थोडंसं भातही मांडा लागन ना, अन होते होते. मटण आणलं त्या पोट्ट्यानं सागऱ्यानं ते एक दीड पोळी जास्तच जाते मग. हम्म, होते होते. पटकन भिजून घे का नाही, इकडे मी भात मांडतो आणि लसण वसन शिला लावतो त्या पोट्टीले. आपल्या कुठे गेली ते पोट्टी, कुठे गेली संध्या? कुठे आहे कुठे आहे ते? अजून बोलतच आहे का? अहो तिने बोलणं कमी कर म्हणा. हेड बापा हे पोरगी बी.
संध्या ताई तर वरता आहे बसून, अं, बोलतच आहे त्यावाल्या, पण अं, देऊ का आवाज? आवाज देऊ का संध्या ताईले? हो दे बाई, अजून म्हणून तुले नेट लागला म्हणून कराचा म्हणून आवाज द्याले उठून पैत काय म्हणून.
संध्या, ऐ संध्या, आवा नुसती आकाशवाणी सारखी नुसती बडबड बडबड करत राहते का? ये ना वा घरात ये ना बिचारे, काय वा जस काय तुझ्याच लग्न जुडला बिचारे अशा सारखी करता, ये घरात. ओरडतो आई तू ओरडाले. आ ते केवलजी किती हसून राहिले होते, आकाशवाणी काय ना तुझ्याच लग्न जुडलं काय, काय बोलतो आई तू? थोडीशी विचार करायच्या पहिले, बो- फोनवर हाय का नाही आहे तर बोलायचं ना. आ फोनवर बोलून राहिली आणि इकडं आपली बडबड करून राहिली तू. आता बाई झालं असं ना बोलणं हो बाई. आ घरात पाहि ना थोडस लग्न करू, लग्न पटपट भुका लागल्या ना माणसाले घरच्या.
लसण मसन घे थोडीशी, कांदा लसण मसन घे, निवड नावड कर. आ सांबार मांबार थोडसा चिरचार कर, चांगला धुईधाई करून कर ना पट्ट पट्ट मसाला बनवून घे ना तू. ते राणी कणिक भिजून पोळ्या टाकते, मी इकडे भात मांडून घेतो, भाजी बनवतो मग एका साईडले. घे ना बाई पट्ट पट्ट घे. लसण दे बरं मग, लसण दे, कांदे दे, दोन तीन लसण दे आणि सांबार गिंबार दे. काय तू हाती हाती देऊ बिचारे, बापा रे काय करावं बापा. तुले हातीच पाहिजे, तिले हातीच पाहिजे, राणीले तुले हातीच पाहिजे. अहो बिचार तिथं गेल्यावर नाव काढशील का नाही काढशील वा आमचं वालं का सासूले हातीच मागशील का सर्व काही? थांब देतो थांब. तरी फ्रीज मधून अद्रक सांबार गिंबार काढून घे आणि आता तू लसण गिसन निवडून राहिली ना तर भाजीपाला आणलाय तो निवडूनच घे मग. आता तिथं बसल्या बसल्या आम्ही करतो इकडं सर्व काही, राणी मी हाती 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 द्या. आ
अरे बाई मी कणिक भिजून घेतो, नाही तर अजून मायावरही बावरत. हा कणिक भिजवलीच नाही का म्हणून, चाल कणिक तरी भिजून घेतो मी.
भिजवण्याची तुम्ही तरी कणिक घे पटपट, अजून आई आल्यावर बोंबलं ना. मग म्हणता बोलते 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 बोलते. तुम्हाला मोठं एखाद्या याच्यावानी करा लागते कराले. प्रेग्नेंटच आहे तुम्ही, जसं काही एखाद्या टॅचूवानीच राहता बापा कधी बी टॅचूवानी राहिले. दिली ना कणिक काढून आई ना, भिजवा ना मग पटपट.
भिजवतो ना, भिजवतो भिजवतो, पाणी घेतो न भिजवतो.
मीच जातो लसण गिसन घ्या रे. हे आई आहे तपलेली. आई घेतो मी, घेतो घेतो आणि तिकडे टीव्ही पाहता पाहता देतो लसण गिसन निवडून आणि भाजीपाला निवडतो. उठ ते घ्या ना तर मग. एखादी पोरगी असती कैची घेऊन बसली असती. आ देना मले देणे मले करत राहतं. तुरीच्या शेंगा नाही चालतायत का तुले? जेव ना रे, जेव ना. हे पोट्ट असं लीच काय ना जेवाच्या बाबतीत. दोन घास खाते ना उठून पाहिते, दोन घास खाते ना उठून पाहिते. आणि लवकर जेवून घ्यायचं चांगलं. आ पोट भरत नाही, उली उली खाते मग रात्री उठवते बारा वाजता आणि एक वाजता आणि दीड वाजता. आई मला भूक लागली, आई मला भूक लागली करू करू कराले. जेव ना आता पटापटा. ए तुमच्या आजची भाजी मस्त होते जी छायाताई, खूपच मस्त भाजी बनवता तुम्ही. मला बनवता येते म्हणा भाजी, पण तुमच्यासारखी नाही बनवत मी. आणि मी काय म्हटलं आपले आईनं नाही का मग आणि शेंगा आणल्या दिसल्या मला थैल्यामध्ये शेंगा तुरीच्या, तर त्या काढायच्या आहे ना. काढू ना हो, जेवण करून घेऊ ना मग काढून घेऊ. उद्या सकाळी लागन ना चटणी मटणी. किती आणल्या होतून पाहिलं गेलं का शेंगा थैल्यात किती आणल्या? लय मोठ्या आहे का? म्हणजे त्या ओढणीमध्ये दिसल्या बांधून मला. आई म्हणे यावल्या शेंगा काढून घेतो म्हणे, वाटा आण बरं म्हणे, जेवतो म्हणे आणि शेंगा काढून घेतो म्हणे. मी म्हटलं पहिले जेवण करून घ्या तुम्ही, नंतर पाहू म्हटलं काढायचं. तर मग मी त्याला जेवण देऊन दिलं, तर ते पोटली तशीच ठेवली आहे साईडले. तर मी म्हटलं जेवण झाल्यावर आपण काढून घेऊ बा त्या शेंगा, नाही बसल्या बसली थोडासा बाहेर इस्तो बिस्तो पेटू ना. लस थंडी वाढून राहिली जी छायाताई. हो आता वाढून नाही तर काय माहीत थंडी. लोकांचे पाणी ओलवणं चालू आहे, पाणी ओलवते, धरणाले पाणी सुटलं मग म्हणून वाढून राहिली. आपल्या इकडं जास्त थंडी लागून राहिली हो इकडं. मग सकाळी उठू शाय वाटत नाही, पण डब्बाले उठा लागते. पोरगं तर उठतच नाही व. मी नाही उठत मी नाही उठत, पण आता शाळेत तर पाठवाच लागेल, एवढी मोठी फी भरा लागते तर थंडीचं अवघडच आहे जी लहान लेकराचंही बी. आपल्यालाच तर मोठे माणसं असून एवढी थंडी लागते, लेकराची किती गेले होते बाई सकाळी सकाळी उठायचं म्हटल्यावर. हा तरी आईचं बरं आहे, पटकन चूल पेटून देते सकाळी बाहेर, चुलीवर पाणी तपतच राहते तपतच राहते. हा तेवढ्यानं बरं आहे.
हो <laughs> सकाळी उठते पहिले चूल पेटवते आणि मस्त तिथं शकते बी. आणि त्या दुसरं काम नाही करत ना आता. तू पहिले तू नव्हती तर थोडंफार पहिले नाही करे माय, काय फक्त अंगणात झाडून टाके, ते मूड झाला म्हणजे. पण आता तर ते नाही करत, त्याला माहीत आहे ना आता आईले का हाय दोघी दोघी करणार म्हणून मग करतच नाही. पहिले नाही करे माया वेळेस बिचारे, मिस करू सारच्या सारं. घे मग जेव, मग जेवण झाल्यावर आपण सोले काढून घेऊ. हो काढू ना काढू. शेंगा काढून राहिली का व? चंदा कुठून आणल्या व शेंगा व? हो माया वावरात तर लागतच आहे, माय पोचट पोचटच आहे शेंगा. आता आठ दहा दिवसानं भरण का तर काय माहित बाई.
निर्मला बाई होय का? ये ना बस ना, ये ये बस.
माय बाई हेकडं तोंड करतं का हो चंदा मले पाहून व? हो व? चंदा बिचारे मी काय केलं व आता?
नाही हो बापा, तुले पाहून इकडे तोंड कायले करू हो मी? आ तुले तर डोक्यावर बसावं लागन बिचारे, आता पोरगी दिली मायावाल्या पोरीची सासू आहे तू, आणि तुले डोक्यावर बसावं लागन मले. मी कायले ह्याकडं तोंड करू बापा, मी नाही करत तुले ह्याकडं तोंड. ये ना बस ना, काय झालं, ये ये.
कुठं गेली रोशनी गिसनी? आ रोशनी नाही दिसून राहिली, कुठं गेली?
रोशनी तर झोपली हो, रोशनी झोपली, तिची पोरगी झोपली, सोनामाई झोपली. आता तिचा बाप गेला बाहेर बसाले त्या अनिलच्या घरी, काय गोष्टी सांगते ना काय नाही तर त्याला येतपर्यंत बसली बाई इथं शेंगा काढत. शेंगा आणल्या शिरपतच्या वावरातून भेटल्या हा थोड्याशा, तर आणल्या बाई. कापूस वेचता वेचता दोन चार शेंगा भाजीले होऊन जाते म्हणलं थोडंफार, तर आणल्या शेंगा काढत बसली बाई. आता हे शेंगा काढून घेतो म्हणलं, थोडीशी लवकर या लागत होतं ना निर्मला बाई. आता झोपल्या त्या.
माय करता करता वेळ झाला ना हो बिचारे चंदा. आ करता करता वेळ झाला. मी म्हटलं जेवण खाऊन झालं घरच्याचं म्हणजे येतो म्हणलं, तर झोपली गाव लवकरच झोपली हो माई नातई बी.
हो झोपली ना आता, ती लहानसं लेकरू आहे हो, मग माय झोपून गेली तिची. काय हो निर्मला बाई बिचारे, आ पोरीले समजून नाही सांगत काही नाही, तू बिनफालतू बोलली म्हणते माया पोरीले काही बी. आ शोभते का हे कोणते संस्कार होय हो? माया पोरीचा बापही काढला माय. आ बरं झालं माया घरचा माणूस आला नाही तिथं भांडण करायले. आ या आले माय तर मन झालं तर बाई तू काही म्हण. आ तुझ्या पोरीची डिलिव्हरी नसती झाली ना, साधी सुधी असती ना, मी काढलीच असती बाई ज्योतीची. काही म्हण तू, तिचं काही असो पण बाप माप कायले काढायला पाहिजे. आम्ही काय केलं बाप्पा? माय बापाचं नाव काढते, माय बापाचं नाव काढते, हे कोणतं? त्याला पोरीले कोणा दिला बाई अधिकार आ नाव काढायचं?
अहो बेअक्कल हाय ते पोरगी, डिलिव्हरी झाली तेव्हापासून ती अजूनच जास्त चिडचिड करते ते. आम्हीच तर जास्त बोलत नाही बिचारे तिले. मी म्हणतो का त्या पोरीची गलती आहे का काही का काही, जाऊ दे ना माय, दे ना सोडून हो. पाठव ना रोशनीले.
यावेळेस माझ्या हातात काहीच नाही बाई निर्मला बाई, तुले सांगतो मी. तिचा बाप जाणे रोशनीचा आणि रोशनी जाणे, त्याला पाठवायची असन पोरगी तर पाठवण, नाही पाठवायची असन तर नाही पाठवण बाप्पा, मी काहीच बोलत नाही.
रोशनी सोबत बोलली असती तर रोशनी झोपली आहे म्हणतं. आ तिच्यासोबत बोलली असती थोडस दोन गोष्टी सांगितल्या असत्या तिले समजावून, तर ते झोपली आहे. आम्हाला उशीरच झाला बिचारे दवाखान्यातून येता येतास.
दवाखान्यात गेलती काय लिहो, काय झालं तुले?
आम्हा इले काही माहित नाही का गडे?
म्हणजे रोशनी आली ना काम करून गेली हे बी इले माहीत नसन मग. राहू दे, हिच्या समोर गोष्ट काढणंच गलत आहे ना. ग माहीत गीत पडलं तर पोरीले शिवा दे. काय नाही हो, कंबर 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 दुखत होती त्याच्यामुळे गेली होती. मग सुराचा बाप म्हणे चालव चालव, तर गेलो तर तिकडंच लंबी लाईनच होती माय दवाखान्यात, नंबरच्या नंबर नंबरच्या नंबर, उशीर झाला घरी आले. मग कामही करायला उशीर झाला म्हणून मग आता आली. आता मला काय माहिती आहे दोघे माहिती की झोपणार म्हणून.
करू करू असं ना वा डिलिव्हरीचं कमी करा लागते. आता रोशनीच्या वेळेस मीनच पाहिलं ना बाई, मी वावरात तर जाऊ नाही पण दिवसभर माझ्या हात रिकामा राहे नाही राहिले, मग कमी करा लागते का डिलिव्हरीच्या घरी घरी म्हणलं तरी.
तेच तर ना बिचारे, तेच म्हणत आहे.
माय रोशनी होती तर मी एकटीच करू, माय एकटीच होती कराले, कोणीच नव्हतं. सकाळपासून उठा लागे. आता कमसे कम त्या पोरीच्या वेळेस माय पोरगी तरी होती कराले तुले, हा कराले राहिले.
काम गिम करते म्हणा रोशनी आता, फक्त भाजी नाही करता येत तिला पाहिजे अशी करते, नाही नाही म्हणत ते कराले, करते गिरते करते भाजी, पण मीच नाही करू देत तिले भाजी, कारण की भाजी व्यवस्थित करत नाही ना रोशनी, त्याच्यामुळे मग का नाही तिचा सासरा म्हणते का तिले भाजी नको करू देत जा. म्हणून भाजी मीच करो. चल बाई जातो घरी आता, मग काय करू बसून. त्या तर दोघी झोपल्या आहे, म्हटलं मला रोशनी सोबतच बोलायचं होतं.
हो आता वेळही झाला ना, मी हे सोले ठेवून देतो, बाकीच्या शेंगा उरलेल्या राहू देतो. उद्या सकाळी त्या दोघीले काढायला लावा लागल रोशनीले, आणि सोनम राहते उद्या घरी, सोनम काही चालली नाही कॉलेजमध्ये, तर त्याईले काढायला लावा लागन दोघीले, दुपारून बसन दोघीनं काढ. मग जास्त होऊन राहिली असं इच्छाकडून म्हणून कंबर कंबर करून राहिली ते. रोशनीले समजाव समजाव करन घेऊन जायला आली काय का ते. हां तसंच काही होईच, मी बी जाऊ देत नाही ना, जाऊ दे ना, हिची पोरगी जोपर्यंत जात नाही तोपर्यंत मी माय पोरीला पाठवत नाही.